नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चार ऑक्टोबर, तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसमध्ये दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या देशांमध्ये संयुक्तपणे आयोजित केला जाईल? दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशांमध्ये आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे, भारत आणि श्रीलंका. संयुक्तपणे आयोजित करण्यात येणार आहे भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये. तर बघा, भारतामध्ये हा पहिल्यांदाच विश्वचषक आयोजित करण्यात येत आहे, दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक. कधी आयोजित करण्यात येणार आहे? तर अकरा ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. संयुक्त यजमान देश असणार आहेत भारत आणि श्रीलंका. आयोजन संस्था कोणती आहे? तर Cricket Association for the Blind in India या संस्थेने याचे आयोजन केलेले आहे. प्रमुख ठिकाणे बघा, भारतातील नवी दिल्ली आणि बेंगळुरू आणि श्रीलंकेमधील कोलंबो या तीन ठिकाणी या स्पर्धा होणार आहेत. पूर्वी काठमांडू हे शहर होते नेपाळमधील, परंतु सध्याच्या परिस्थितीमुळे ते वगळण्यात आलेले आहे. म्हणजे पूर्वी कसं होतं तर यजमान देश कोण होते? भारत, श्रीलंका आणि नेपाळ. परंतु आता नेपाळमध्ये जी सद्यस्थिती आहे तिथली, त्या वातावरणामुळे वगैरे काठमांडू हे शहर आता याच्यातून वगळण्यात आलेले आहे. फक्त भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्येच याचे आयोजन करण्यात येणार आहे. सहभागी संघ आहेत भारत, श्रीलंका, पाकिस्तान, नेपाळ, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि अमेरिका. भारताची कर्णधार आहे दीपिका टी सी, ही कर्नाटकची खेळा कर्नाटकची आहे. तर बघा, भारताची कर्णधार दीपिका टी सी आणि दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये संयुक्तपणे आयोजित करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एम एस एम ई सेवा पर्व दोन हजार पंचवीस विरासतचे विकास कार्यक्रम कोठे आयोजित करण्यात आला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वाराणसी या ठिकाणी. एम एस एम ई सेवा पर्व दोन हजार पंचवीस विरासतचे विकास, एम एस एम ई म्हणजेच काय, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग सेवा पर्व दोन हजार पंचवीस विरासतचे विकास हा कार्यक्रम कधी आयोजित करण्यात आला? अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आला. उत्तर प्रदेश राज्यातील वाराणसी या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाने या कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. वारसा प्रचार, कारागिरांना पाठिंबा आणि एम एस एम ई बळकटी देणे हे याचे उद्दिष्ट आहे. यामध्ये कोणते उपक्रम आयोजित करण्यात आले? तर के व्ही आय सी आणि एन एस आय सीचा करार, प्रदर्शन, स्वच्छता आणि महिला सशक्तीकरण या संदर्भात कार्यक्रम आयोजित करण्यात आले. लाभार्थ्यांना मदत कोणती देण्यात आली? तर कर्ज प्रमाणपत्रे वाटण्यात आली, मार्जिन मनी सबसिडी देण्यात आली आणि टूलकिट ही वाटण्यात आली. तर एम एस एम ई सेवा पर्व दोन हजार पंचवीस विरासतचे विकास उत्तर प्रदेशमधील वाराणसी या ठिकाणी आयोजित करण्यात आले.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने व्यापक कर्करोग काळजी धोरणाला मान्यता दिली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाने तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कर्करोग उपचारासाठी एक व्यापक धोरण मंजूर केलेले आहे. या धोरणानुसार राज्यभरामध्ये कर्करोग रुग्णांसाठी दर्जेदार आणि सुसंगत उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एक त्रिस्तरीय प्रणाली स्थापन केली जाईल. हे तीन स्तर कोणते असणार आहेत? एल वन, एल टू आणि एल थ्री अशी त्रिस्तरीय प्रणाली स्थापन केली जाईल. एल वन हे शिखर केंद्र असेल. मुंबईतील टाटा स्मारक रुग्णालय हे शिखर केंद्र असणार आहे या संस्थे या योजनेचे किंवा या धोरणाचे. एल टू यामध्ये प्रादेशिक केंद्र असणार आहेत छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, नागपूर, मुंबईमधील जे जे रुग्णालय, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अमरावती येथील आठ शासकीय रुग्णालय हे एल टूमध्ये असणार आहेत प्रादेशिक केंद्रांमध्ये. तिसरा स्तर असणार आहे एल थ्री जिल्हा केंद्रांमध्ये. यामध्ये अंबाजोगाई, बीड, नांदेड, यवतमाळ, मुंबई, सातारा, बारामती, जळगाव, रत्नागिरी आणि शिर्डी येथील नऊ रुग्णालय यांचा तिसऱ्या स्तरामध्ये समावेश होणार आहे. बघा, एल वनमध्ये एक, एल टूमध्ये आठ शासकीय रुग्णालय आणि एल थ्रीमध्ये नऊ रुग्णालय असे तीन स्तर असणार आहेत. राज्यातील अठरा रुग्णालयांमध्ये विशेष कर्करोग उपचार सुविधा स्थापन केल्या जाणार आहेत. Maharashtra Cancer Care Research and Education Foundation ही विशेष संस्था स्थापन केली जाईल. कोणती विशेष संस्था असणार आहे? Mahacare Foundation. Maharashtra Cancer Care Research and Education Foundation ही स्थाप ही विशेष संस्था स्थापन केली जाईल या धोरणांतर्गत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाकेअर फाउंडेशनचे अध्यक्ष असतील, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपाध्यक्ष म्हणून कार्य करतील. महाकेअर फाउंडेशन स्थापन करण्यात येईल. याचे अध्यक्ष असणार आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपाध्यक्ष असणार आहेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार. महाकेअर फाउंडेशन सुरू करण्यासाठी प्रारंभिक भांडवल शंभर कोटी दिले जाणार आहे. या धोरणामुळे प्रत्येक जिल्ह्यात कर्करोगाचे लवकर निदान आणि उपचार शक्य होणार आहेत. तर महाराष्ट्र शासनाने कर्करोग उपचारासाठी एक व्यापक धोरण मंजूर केलेलं आहे आणि या अंतर्गत त्रिस्तरीय समिती प्रणाली स्थापन केली जाईल. तसेच Maharashtra Cancer Care Research and Education Foundation ही सुरू करण्यात येईल. याला नाव काय असेल? महाकेअर फाउंडेशन. अध्यक्ष असतील मुख्यमंत्री, उपाध्यक्ष असतील उपमुख्यमंत्री. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दोन हजार पंचवीस अलीकडेच कोठे आयोजित करण्यात आली? बघा, वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? तर पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे, दुबई या ठिकाणी. जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दोन हजार पंचवीस एक ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आली दुबईमधील दुबई वर्ल्ड ट्रेड सेंटर या ठिकाणी. यामध्ये तीस प्लस देश आणि तीन हजार तीनशे प्लस प्रतिनिधी समावेश घेतलेला सहभागी झालेले आहेत. हे प्रतिनिधी कोण होते? धोरणकर्ते, उद्योगनेते, गुंतवणूकदार आणि नवकल्पक अशा प्रकारचे तीन हजार तीनशे प्लस प्रतिनिधी सहभागी झाले यामध्ये.
थीम काय होती या परिषदेची? Innovation for Impact, Accelerating the Future of the Green Economy. मुख्य उद्घाटनकर्ता होते शेख अहमद बिन सईद अल मक्तूम. प्रमुख उपस्थिती कोण होते बघा, फिनलंडचे माजी राष्ट्रपती साउली निनिस्तो, यू ए हवामान हवामान मंत्री डॉक्टर अमना अल दहाक आणि शेखा डॉक्टर शमा अल नाहयान हे उपस्थित होते. या परिषदेचे उद्दिष्ट आहे हरित अर्थव्यवस्थेच्या भविष्यासाठी तंत्रज्ञान, वित्त, धोरण आणि समाजाच्या सहभागाचे महत्त्व अधोरेखित करणे. आयोजन केलेले होते दुबई सर्वोच्च ऊर्जा परिषद, दुबई वीज आणि प्राणी पाणी प्राधिकरण आणि जागतिक हरित अर्थव्यवस्था संघटना या तीन तिन्ही संस्थेने जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन केलेले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? काय विचारलेलं आहे? आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीस यामध्ये भारताचा क्रमांक, तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे अठ्ठावीसावा क्रमांक आहे. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीस कोणी जाहीर केलेला आहे? अमेरिका स्थित थिंक टँक the heritage फाउंडेशनने हा आर्थिक निर्देशांक जाहीर केलेला आहे. हा निर्देशांक एखाद्या देशातील मुक्त, पारदर्शक आणि स्पर्धात्मक आर्थिक क्रियाकलापांचे मापन करतो. कशाचे मापन करतो? एखाद्या देशामधील मुक्त, पारदर्शक आणि स्पर्धात्मक आर्थिक क्रियाकलापांचे म्हणजे व्यवहारांचे. या निर्देशांकामध्ये एकूण एकशे शहात्तर देशांचा समावेश करण्यात आला. यामध्ये भारताची स्थिती बघा, जागतिक स्तरावरती भारताचा क्रमांक एकशे अठ्ठावीसावा आहे. भारताला एकूण त्रेपन्न पॉईंट झिरो टक्के गुण देण्यात आलेले आहेत. श्रेणी आहे सर्वात जास्त मुक्त नसलेले, म्हणजेच आर्थिकदृष्ट्या मुक्त नाही आहे भारत देश, त्यामुळे त्याला कोणत्या श्रेणीमध्ये ठेवण्यात आले? सर्वात जास्त मुक्त नसलेले. आशिया पॅसिफिक प्रदेशात भारताचा क्रमांक आहे सव्वीसावा, जागतिक लेवलला आहे एकशे अठ्ठावीसावा आणि आशिया पॅसिफिक प्रदेशांमध्ये सव्वीसावा क्रमांक आहे. जागतिक स्तरावरती शीर्ष तीन देश कोणते आहेत बघा, सिंगापूर चौऱ्याऐंशी पॉईंट एक सर्वात स्वतंत्र देश आहे, स्वित्झर्लंड त्र्याऐंशी पॉईंट सात, आयर्लंड त्र्याऐंशी पॉईंट एक तिसऱ्या क्रमांकावरती आहे. आर्थिकदृष्ट्या मुक्त देश दोन हजार पंचवीसमध्ये फक्त तीन देश, सिंगापूर, स्वित्झर्लंड आणि आयर्लंड हे फक्त तीनच देश स्वतंत्र आहेत. आणि दोन हजार चोवीसमध्ये हे चार देश होते, परंतु त्यातला एक देश कमी झालेला आहे. दोन हजार तीन सॉरी दोन हजार पंचवीसमध्ये फक्त तीनच देश सर्वात स्वतंत्रमध्ये मोडतात, आर्थिकदृष्ट्या मुक्त देश. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच जपान ओपन दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कार्लोस अल्काराज. जपान ओपन दोन हजार पंचवीस विजेता ठरलेला आहे स्पेनचा कार्लोस अल्काराज, उपविजेता आहे टेलर फ्रिट्झ अमेरिका. तर बघा, कार्लोस अल्काराज याने टेलर फ्रिट्झ याचा पराभव करून जपान ओपन दोन हजार पंचवीस जिंकलेले आहे. हे अल्काराजचे दोन हजार पंचवीसमधील आठवे विजेतेपद आहे आणि त्याच्या कारकिर्दीतील चोवीसावे विजे विजेतेपद ठरलेले आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले सागरी सिम्युलेशन सेंटर कोठे सुरू करण्यात आले आहे? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, थेनपट्टिनम. तमिळनाडूमधील चेन्नईजवळील एक ठिकाण आहे थेनपट्टिनम. या ठिकाणी भारतातील पहिले सागरी सिम्युलेशन सेंटर सुरू करण्यात आलेले आहे. चेन्नईजवळील थेनपट्टिनम येथील A M E T knowledge पार्कमध्ये हे भारतातील पहिले मेरीटाईम सिम्युलेशन सेंटर सुरू करले सुरू करण्यात आलेले आहे. सागरी सिम्युलेशन सेंटर हे आधुनिक प्रशिक्षण केंद्र असून संगणक आधारित तंत्रज्ञान आणि आभासी वास्तवद्वारे समुद्र पर्यटनाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. हे केंद्र Academy of Maritime Education and Training आणि ए पी मोलर मार्क्स यांच्यातील धोरणात्मक भागीदारी भागीदारीद्वारे स्थापन करण्यात आलेले आहे. केंद्राची एकूण गुंतवणूक आहे एकशे पस्तीस दशलक्ष. यामध्ये ए पी मोलर फाउंडेशनचे अंदाजे पासष्ट दशलक्ष योगदान असणार आहे. केंद्र समुद्री कॅडेट्सना व्यावहारिक प्रशिक्षण देते, ज्या ज्यात हे समाविष्ट आहेत. बघा काय समाविष्ट आहे प्रशिक्षणामध्ये: जहाज चालवणे, नेव्हिगेशन, टक्कर टाळणे, इंजिन ऑपरेशन, आपत्कालीन परिस्थिती हाताळणे. यामध्ये जे समुद्र कॅडेट्स किंवा जहाज चालवणार आहेत त्यांना हे ट्रेनिंग देण्यात येणार आहे. कशाचे? जहाज चालवण्याचे, नेव्हिगेशनचे, टक्कर टाळण्याचे, इंजिन ऑपरेशन कसं हँडल करायचे किंवा आपत्कालीन परिस्थिती आली तर ती कशी हाताळायची, या सर्वांचे या सेंटरमध्ये प्रशिक्षण दिले जाणार आहे. हे भारतातील पहिले मेरीटाईम सिम्युलेशन सेंटर असणार आहे, जे तमिळनाडू राज्यातील चेन्नई येथील थेनपट्टिनम या ठिकाणी हे सुरू करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, टाइम हंड्रेड नेक्स्ट याच्या आंतरराष्ट्रीय यादीत स्थान मिळवणारा एकमेव भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, यशस्वी जयस्वाल. दोन हजार पंचवीसच्या टाइम हंड्रेड नेक्स्टच्या आंतरराष्ट्रीय यादीमध्ये स्थान मिळवणारा एकमेव भारतीय क्रिकेटपटू यशस्वी जयस्वाल. यशस्वी जयस्वाल हा यादीत स्थान मिळवणारा एकमेव भारतीय क्रिकेटपटू आहे. या यादीमध्ये समाविष्ट असणारे पाच खेळाडू बघा, जे टाइम हंड्रेड नेक्स्ट दोन हजार पंचवीस यादी जाहीर केलेली आहे, यामध्ये श फक्त पाच खेळाडूंचा समावेश आहे. ही यादी कोणी जाहीर केलेली आहे? टाइम मासिकाने जाहीर केलेली आहे. यामधील पाच खेळाडू बघा, यशस्वी जयस्वाल भारत cricket, Lamine Yamal Spain football, Paige Bueckers America basketball, Taylor Fritz America tennis, Jeeno Thitikul Thailand golf. दोन हजार एकोणीसमध्ये टाइम हंड्रेड नेक्स्ट हे लॉन्च करण्यात आले, म्हणजे याची सुरुवात करण्यात आली दोन हजार एकोणीसमध्ये. भारतीय धावपटू दुती चंद ही या यादीत समाविष्ट होणारी पहिली भारतीय ठरली. तर दोन हजार बावीसमध्ये भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार हरमनप्रीत कौर यांचा समावेश यामध्ये करण्यात आला होता. या यादीमध्ये क्रीडा, विज्ञान, राजकारण, मनोरंजन आणि सामाजिक कार्यक्षेत्रातील भविष्य घडवणाऱ्यांची ओळख करून दिली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महिला एकदिवसीय सामन्यांमध्ये भारताची दुसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक विकेट घेणारी गोलंदाज कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दीप्ती शर्मा.
दीप्ती शर्मा ही महिला एकदिवसीय सामन्यांमध्ये भारताची दुसरी सर्वाधिक विकेट घेणारी गोलंदाज बनलेली आहे. तिने तिच्या का एकदिवसीय कारकिर्दीत एकशे त्रेचाळीस विकेट पूर्ण केलेले आहेत. यामुळे नीतू डेव्हिडचा एकशे एक्केचाळीस विकेट्सचा विक्रम मोडला आहे. महिला एकदिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच सामन्यात दीप्ती शर्माने कामगिरी केली. तर बघा, एकदिवसीय सामन्यांमध्ये भारताकडून सर्वाधिक बळी घेणाऱ्या महिला गोलंदाजांची यादी. पहिल्या क्रमांकावरती आहे झुलन गोस्वामी, यांनी दोनशे पंचावन्न बळी घेतलेले आहे दोनशे तीन डावांमध्ये. दुसऱ्या क्रमांकावरती आहे दीप्ती शर्मा, एकशे त्रेचाळीस बळी घेतलेले आहेत एकशे बारा डावांमध्ये. तिसऱ्या क्रमांकावरती आहे नीतू डेव्हिड, एकशे एक्केचाळीस बळी घेतलेले आहेत सत्त्याण्णव डावांमध्ये. चौथ्या क्रमांकावरती आहे नौशीन अल खादीर, हिने शंभर विकेट घेतलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, माय भारत मोबाईल ॲप कोणी सुरू केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डॉक्टर मनसुख मांडविया. ॲपचे नाव काय आहे? My Bharat mobile app launch कधी करण्यात आले? एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. डॉक्टर मनसुख मांडविया, केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री यांनी हे लॉन्च केलेले आहे. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाशी संबंधित आहे हे ॲप. विकासकर्ता आहे digital India corporation. Digital India कॉर्पोरेशनने हे विकसित केलेले आहे माय भारत मोबाईल ॲप. उद्दिष्ट काय आहे या ॲपचे? तर देशातील तरुणांना डिजिटल पद्धतीने जोडणे, राष्ट्र उभारणीत नेतृत्व आणि सहभाग वाढवणे. देशातील जे तरुण आहेत, युवक आहे, या पिढीला डिजिटल पद्धतीने एकत्र राष्ट्र उभारणीमध्ये नेतृत्व आणि सहभाग त्यांचा वाढवणे. वैशिष्ट्ये स्वयंसेवा, इंटर्नशिप, मार्गदर्शन आणि शिकण्याच्या संधी. म्हणजेच काय, तर युवा पिढीला यामध्ये स्वयंसेवा किंवा इंटर्नशिप देण्यात येईल, मार्गदर्शन करण्यात येईल. त्यांना नवीन नवीन जे डिजिटल आहे पद्धती किंवा डिजिटल नवीन नवीन जे येत आहे आणि आधुनिक तंत्रज्ञान, त्यांचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच निधन झालेले पंडित छन्नूलाल मिश्रा यांचा कोणत्या घराण्याशी संबंध आहे? म्हणजे संगीत घराण्याशी कोण कोणत्या संगीत घराण्याशी संबंध आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बनारस घराणा. पंडित छन्नूलाल मिश्रा यांचे निधन झालेले आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. जन्म झाला होता तीन ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी उत्तर प्रदेश राज्यातील आझमगड जिल्ह्यातील हरिहरपूर या ठिकाणी. एकोणनव्वद या वर्षी त्यांचे निधन झालेले आहे. त्यांचे संबंध हे बनारस घराणा, संगीत बनारस घराणा याशी संबंधित आहेत. त्यांच्या संगीतामध्ये त्यांनी काही काही शिकलेले आहे बघा, किंवा कशामध्ये ते प्रावीण्य मिळवलेले त्यांनी खयाल, पूरब अंकी, ठुमरी, दादरा, चैती आणि भजन गायन यामध्ये ते पारंगत होते. त्यांना देण्यात आलेले पुरस्कार बघा, संगीत नाटक अकादमी पुरस्कार दोन हजारमध्ये, पद्मभूषण पुरस्कार दोन हजार दहामध्ये आणि पद्मविभूषण पुरस्कार दोन हजार वीसमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड याला अलीकडेच कोणते जेट इंजिन मिळाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, G E four zero four I N twenty.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला अमेरिकास्थित जी एरोस्पेस कंपनीकडून चौथे G four zero four I N twenty fighter jet engine मिळालेले आहे. हे इंजिन भारताच्या स्वदेशी हलक्या लढाऊ विमान तेजस M K I M K one A याला शक्ती देण्यासाठी वापरले जाईल. ही डिलिव्हरी दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या कराराचा भाग आहे, ज्यामध्ये एकूण नव्याण्णव इंजिनांचा समावेश आहे. म्हणजेच बघा, हिंदुस्तान एरोनॉटिक्स एरोनॉटिक्स लिमिटेड यांनी अमेरिकास्थित जी एरोस्पेस कंपनीसोबत करार केलेला आहे नव्याण्णव इंजिनांचा. त्यामधील हे चौथे इंजिन आता भेटलेले आहे. तर बघा, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड एच ए एल भारत सरकारची सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे. मुख्यालय आहे बेंगळुरू या ठिकाणी. स्थापना झाली एकोणीसशे चाळीसमध्ये. कार्य काय आहे? तर लढाऊ विमाने तयार करणे, हेलिकॉप्टर इंजिन, एव्हिओनिक्स दुरुस्ती आणि अपग्रेड. दोन हजार चोवीसमध्ये एच ए एलला महारत्नाचा दर्जा मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर बी आयने दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भारताचा जी डी पी विकास दर किती वाढवला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहा पॉईंट आठ टक्के. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भारताच्या जी डी पी वाढीचा अंदाज सहा पॉईंट आठ टक्के केलेला आहे. यापूर्वी हा अंदाज त्यांनी सहा पॉईंट पाच टक्के वा वर्तवला होता. वाढीचा अंदाज हा का वाढवण्यात आलेला आहे? तर मजबूत मागणी, वाढती गुंतवणूक, सरकारी खर्च आणि चांगल्या मान्सूनवर आधारित हा अंदाज वाढवण्यात आलेला आहे. जी डी पी म्हणजे काय? सकल देशांतर्गत उत्पादन. एका वर्षात देशात उत्पादित होणाऱ्या सर्व वस्तूंचे अंतिम मूल्य म्हणजे G D P. Next question आहे, अलीकडेच चायना ओपन दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जॅनिक सिन्नर. चायना ओपन दोन हजार पंचवीस इटालियन टेनिस स्टार जॅनिक सिन्नरने अमेरिकन लर्नर टिएनला सहा दोन सहा दोन असा अशा सेट्समध्ये पराभूत केले. म्हणजे चायना ओपन दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे इटलीचा जॅनिक सिन्नर आणि उपविजेता आहे अमेरिकेचा लर्नर टिएन. यामुळे सिन्नरच्या कारकिर्दीतील हे एकविसावे विजेतेपद बनलेले आहे. बीजिंग हार्ड कोर्टवर हे सिन्नरचे दुसरे विजेतेपद आहे. पहिले विजेतेपद दोन हजार तेवीसमध्ये स्पर्धेतील पदार्पणात डॅनियल मेदवेदेवचा पराभव करून पहिले विजेतेपद जिंकलेले होते आणि आता हे दोन हजार पंचवीसमध्ये दुसरे विजेतेपद आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या पहिल्या अंतराळ वेधशाळा मोहिमेने म्हणजे ॲट्रोसेटने अलीकडेच किती वर्ष पूर्ण केलेले आहेत? भारताची पहिली अंतराळ वेधशाळा मोहीम नाव काय होते? ॲट्रोसॅट. तर किती वर्ष पूर्ण झालेले आहेत प्रक्षेपित करून? तर पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, दहा वर्ष. भारताच्या पहिल्या अंतराळ वेधशाळेच्या मोहीम ॲट्रोसॅटला अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये याचे प्रक्षेपण करण्यात आलेले होते. श्रीहरिकोटा येथून P S L V C thirty या रॉकेटद्वारे ते प्रक्षेपित करण्यात आले होते. दहा वर्षे झालेली आहेत आता. ॲट्रोसॅट ही बहुतरंगलांबी अंतराळ वेधशाळा आहे, जी अल्ट्राव्हायोलेट, दृश्यमान आणि एक्सरे लहरींमध्ये एकाच वेळी विश्वाचा अभ्यास करू शकते. उद्देश काय होता बघायचा, तर अल्ट्राव्हायोलेट, दृश्यमान आणि एक्सरे लहरींमध्ये एकाच वेळी विश्वाचा अभ्यास करणे. ॲस्ट्रोसॅटने नऊ अब्ज प्रकाशवर्ष दूर असलेल्या आकाशगंगांमधून अतिनील फोटॉन शोधलेले आहेत. ॲस्ट्रोसॅटच्या डेटा सत्तावन्न देशांमधील चौतीसशेहून अधिक शास्त्रज्ञांनी वापरलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.